स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मार्गशीर्ष महिना बोलता बोलता संपत देखील आला आणि 19 तारखेला म्हणजे शुक्रवारी मार्गशीर्ष अमावस्या किंवा ज्याला पौष अमावस्या म्हटले जाते ही देखील अगदी जवळ आलेली आहे. चौथा गुरुवार साजरा केल्यानंतर म्हणजे चौथ्या गुरुवारची आपल्याला पूजा मांडणी संपूर्ण केल्यानंतर शुक्रवारी म्हणजे 19 तारखेला अमावस्येचे उपाय करायचे आहेत. काही ठिकाणी पंचांगामध्ये 20 तारीख दर्शवत आहेत तर काही ठिकाणी 19, पण प्रमुख अमावस्या 19 तारखेलाच धरली जाणार आहे. अमावस्येला हा मार्गशीर्ष अमावस्या असल्यामुळे कसे लक्ष्मीपूजन करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसं तर तुम्हाला सांगते की 12 अमावस्या जर म्हणजे दिवाळी सहितच्या 12 अमावस्या जर आपण लक्ष्मीपूजन केले जसे मी आत्ता सांगणार आहे तसे, तर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच काढता पाय घेत नाही. कशी करायची असते ती पूजा, काय आहे त्याचे महत्त्व, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. व्हिडिओ आजच बघत असाल, नवीन बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा. त्याच पद्धतीने तुम्हाला जर लक्ष्मी कुंचन बुक करायचे असेल तर आपल्या 77 57 94 94 41 या माझ्या नंबरवर संपर्क साधा. लक्ष्मी कुंचन रेग्युलर साहित्यासहित, चांदीच्या साहित्यासहित दोन्हीही आपल्याकडे उपलब्ध आहेत. चांदीचे मापटे, चांदीचे लक्ष्मी कुंचन हे देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. 2026चे राशी ब्रेसलेट ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी बुकिंग करा. बुकिंग चालू आहे. 2026 संपूर्ण तुमच्यासाठी चांगला जावा यासाठी खास तुमच्या राशीचे ब्रेसलेट आपण तयार केलेले आहे. त्याच पद्धतीने धनयोग bracelet, Firoza bracelet, money magnet bracelet, pyrite bracelet, कर्जमुक्ती bracelet असे विविध bracelet, thyroid, PCOD, weight loss, pregnancy, नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिप या सर्वांसाठीचे ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवारी आपण जे पूजा करणार आहोत मार्गशीर्ष महिन्याची, ती झाल्यानंतर ती सकाळी उत्तर पूजा करावी आणि त्यानंतर शुक्रवारी आपल्याला बऱ्याच साऱ्या सेवा करायच्या आहेत. त्यातलीच एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे, ती म्हणजे लक्ष्मीपूजन. अमावस्येचे लक्ष्मीपूजन मार्गशीर्ष अमावस्येपासून सुरुवात करून पुढच्या मार्गशीर्ष अमावस्येपर्यंत आपल्याला हे पूजन करायचे आहे. त्यामध्ये एक दिवाळीचे सुद्धा येईल, मात्र तेही यातच धरायचे आहे. अमावस्येला आपण दिवाळीत बघा, अमावस्येला सगळ्यात मोठे लक्ष्मीपूजन करतो, मात्र प्रत्येकच अमावस्येला लक्ष्मी ही आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी सज्ज असते. पिंपळाच्या झाडाखाली अमावस्या पौर्णिमेला पूजा केल्याने सुद्धा लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती यासारख्या अनेक गोष्टींवर आपल्याला प्रभावित मार्ग दिसतात. आता या दिवशी कसे करायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. शुक्रवारी सकाळी उठून महिलांनी सगळ्यात आधी डोक्यावरून स्नान करावे, म्हणजेच केस धुवावेत. केस धुतल्यानंतर ते स्वच्छ पुसावेत, बांधावेत. केस मोकळे सोडून फिरू नये, बांधून घ्यावेत किंवा ड्रायरनं सरळ ड्राय करून ते बांधून घ्यावेत. त्यातले असं ठिबक ठिबक पाणी सुद्धा घरभर ठिबकलेलं कधीही चांगलं नसतं, त्यामुळे टॉवेलनं बांधा किंवा ड्रायरनं ड्राय करा. ते झाल्यावर सगळं घर स्वच्छ झाडून घ्या. त्यानंतर गोमूत्र, किंचितची हळद आणि मीठ घालून आपल्याला आणि लिंबू या 4 वस्तू घालून फरशी स्वच्छ पुसून घ्या. मॉपने पुसा किंवा हाताने आपण वाकून पुसतो किंवा बसून पुसतो तशा पद्धतीने पुसा. हे झाल्यानंतर दरवाजा पुसून घ्या, वेगळ्या कपड्याने उमरा पुसून घ्या, धुवून घ्या. उमऱ्यावर हळदीचं लेपन, उमऱ्याची पूजा करा. दरवाजाची स्वस्तिक काढून दरवाजाची विधिवत पूजा करून घ्या. हे सर्व झाल्यानंतर देवपूजा करून घ्या. विशेष अशी नाही, पण देव घासून पूजा केली तर जास्त चांगलं. आता संध्याकाळी बरोबर 6 ते 7 या वेळेमध्ये, ज्यांना वेळ नाहीये त्यांनी या वेळेनंतर कापसाची माळ घालावी आणि त्यानंतर हार, फुले, जसं आपण दिवाळीला वाहतो, गुलाबाचं फूल, मोगऱ्याचा गजरा हे अर्पण करावे. हे झाल्यानंतर तुपाचा दिवा, त्याचप्रमाणे तुपाचा दिवा त्याच पद्धतीने तेलाच्या समया लावून घ्याव्यात आणि झाडूची व्हिडिओ कट झाला तर अशा पद्धतीने झाडूची, सगळ्या तिन्ही मूर्तीची, फोटोची, सगळ्या मूर्तींची व्यवस्थित पूजा करून घ्यावी. धूप, दीप, गुलाबाचा गजरा, त्याचप्रमाणे मखाण्याची किंवा शेवयाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी आणि आरती करावी. अगदी छान आरती, म्हणजे आधी गणपतीची, मग देवीची, मग माता लक्ष्मी महाराजांची, दत्तगुरूंची. या दिवशी दारामध्ये 2 दिवे लावा, तुपाचे दिवे लावा, तेलाचे दिवे लावा, तुळशीच्या इथे दिवे लावा. अशा तुम्ही जर ही अमावस्या मार्गशीर्ष ते पुढची अमावस्या असे जर तुम्ही कराल हे व्रत, आता यामध्ये मासिक धर्म असेल काही असेल तर नाही तुम्ही करू शकत, पुढच्या अमावस्येला केलं तरीही चालेल. पण या अमावस्येपासून सुरू करून एक व्रत म्हणून 21 अमावस्या व्रत, 21 नाही सॉरी, 11 ते 12, 12 अमावस्या व्रत ज्याला आपण म्हणतो ते केलं तर तुम्हाला खूप छान याचे रिझल्ट येतील. माता लक्ष्मी प्रसन्न होईल. आता या पूजेत आपण अजून चांदीचे कॉईन ठेवू शकतो, आपण दिवाळी पोटली केलेली आहे ती ठेवू शकतो, आपल्या घरामध्ये जेवढा कॅश आहे तो ठेवू शकतो, सोनं ठेवू शकतो, तुमची बेरजेची म्हणजे काय म्हणतात त्याला लिखाणाची वही असेल ती ठेवू शकतो. अशा पद्धतीने या दिवशी ही पूजा तुम्ही अवश्य करा. मला सांगा याचे रिझल्ट तुम्हाला कसे येतील ते. तर पुढच्या अमावस्येपर्यंत तुमच्या आयुष्यात खूप छान कायापालट झालेला असेल एवढी खात्री मी तुम्हाला देते. श्री स्वामी समर्थ.